सांग सांग माका तू कसं आता म्हणजे ते वळखतास कशी तुम्ही आता किती आपली बोकडं ती बरोबर सगळी किती इली काय ना हे कसं वळखतास? नमस्कार मित्रांनो, मी akshay nerurkar, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येता, कारण मध्ये मी मुंबईत गेलेलो आहे आणि त्यानंतर काही काही कामं होती, त्याच्यामुळे माका व्हिडिओ करूक मिळालो नाही, वेळच मिळाला नाही. तर आज रविवार आहे आणि पाऊस भरपूर पडान गेलो, रोजच पाऊस असता म्हणा कोकणात. तर आज थोडंसं पाऊस कमी होतो म्हणून मी बेलाच्यावाडीमध्ये इलय आणि तिकडे तुमका एक स्पॉट दाखवचो होतो माका. आपलो वेरलीचो सडो फेवरेट आहे, तुमका माहिती असत, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल. तर तिकडे गेल्यावर कसं मस्त एकदम शांत वाटतं, एकदम प्युअर ऑक्सिजन इकडे. म्हणजे वारो तर एवढं येताना भन्नाट, आणि आता येताना पण थोडंसं पाऊस लागलो, पण तरी पण आपण इलो एका ठिकाणी. तर त्या ठिकाणी ना अशी फुलं येतात, ती हारामध्ये घालतात ना पांढरी फुलं, त्यांचं नाव काय असतं माका पण ॲक्च्युली नीट माहीत नाही नाव त्यांचं काय असतं. आता इकडे सोलियाची फुलं म्हणतात, होय ना ऋषी? तर माझ्यावर ऋषी आहे तो बघा पुढे चालता, त्याका सोलियाची फुलं म्हणतात, जी हारामध्ये घालतात मध्ये मध्ये, ती पांढरी असतात ती. तर सड्यावर ना जाताना तिकडे धनगरवाड्यात जाताना ना मध्ये जो रस्तो लागतो ना त्या रस्त्याच्या साईडलाच असं एक ठिकाण आहे, भरपूर म्हणजे भरपूर तिकडे फुलं असतात. आणि समोर आपल्या आता दिसतात, तुमका मी दाखवते लगेच. तिकडची कोण काढत नाही किंवा कोण घेऊन जात नाही, पण ती सगळी म्हणजे अशी. आणि तिकडे गेल्यावर वास पण मस्त येतात तुमका. थंय आता मी जाऊन दाखवते फुला कसली आहेत ती. तुमका जर त्याचं नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये माका सांगा काय नाव आहे त्या फुलांचा. तर चला तुमका आता पुढचं स्पॉट मी दाखवते तो. हे बघा, या साईडीक बेलाची वाडी आहे, ह्या साईडीक मसदे आहे, ह्या साईडीक मसदे जकात तिटव, ह्या साईडीक वेरली. आणि हे बघा ह्यो स्पॉट आहे तो, हे जो सफेद सफेद दिसता तुमका पूर्ण, ही ती फुला तुमका पुढे एकदम जवळ दाखवते मी. मित्रांनो हे बघा, तुम्ही बघितलाच ना, हे तुमका गार्डन टाईप दिसतला, म्हणजे एकदम असा लॉन लॉन म्हणतात ना, लॉन टाकलेला असतं गार्डनमध्ये त्या टाईपमध्ये. आणि ही बघा, ही सफेद सफेद फुलं दिसतात ती सगळी पूर्ण लांबपर्यंत, ती बघा ही सगळी दिसतात ती. लांबून असं वाटतं की आपल्या तिकडे पाणी आहे म्हणून, पण त्या सफेद सफेद असतात सगळीच फुलं. त्यामुळे हे बघा, हे जे हार मिळतात आपल्याकडे बाजारात विकत ना, त्यांच्या मध्ये मध्ये जी ही टाकलेली असतात ती फुलं ही.
हां, मस्त वास येत आहे बघा. तर ही फुलं आहेत. हा, छान वारं येतं एकदम थंड. आत्ताच पाऊस पडान गेलो त्याच्यामुळे एकदम थंड थंड वारं येता. मागे सड्याक एकदा आग लागलेली आणि त्या साईडला ना तिकडे एक शिवपिंडी मिळालेली. आग लागलेली आणि वडामध्ये वड तो पूर्ण पेटलेलो आणि वड ज्यावेळी तो पडलो त्यावेळी त्याच्या खाली त्या वडाच्या आतमध्येच शिवपिंडी होती एक, ज्याचे व्हिडिओ पण बऱ्याच कोकणातील यूट्यूबर्सने केलेले होते. तुम्ही बघू शकतास त्यांच्या चॅनलला. आपल्या चॅनलला ती व्हिडिओ नाही, पण लवकरच तुमका मी ती पण दाखवीन. आता श्रावण चालू होता त्याच्यामुळे आम्ही तिकडे पण एकदा दर्शनाक आपल्याक जाऊचा, गेल्यानंतर तुमका ती पण व्हिडिओ दिसतच लवकरच. मित्रांनो, ह्यो सड्यावरचो बंधारो आहे बघा, त्याच्यामुळे पाणी एवढा भरला. तो बघा बंधारा तुमका ते दिसता त्याचो कटडो, त्यात आपण जाऊया, तिकडनं बघूया कसं दिसता तो या साईडला. चला तर मित्रांनो, ह्यो बघा, ह्यो बंधारो ना दिसता तुमका तो. ह्यो बंधारो यूज कशासाठी करतात माहीत नाही, म्हणजे ह्याचो वापर कशासाठी करूसाठी बांधलेला आणि ता आमका माहीत नाही, पण माझ्या मते तो वापर ह्याचो काहीच होत नसतो, कारण ना इकडे दिसता कुठे ना पंप लावलेले आहेत ना कुठे काय, आणि त्यासाठी दोन्ही साईडीक बघू गेलास तर कापच हा पूर्ण, त्यामुळे हंगामी शेती म्हणू गेलास ना तरी इकडे होत नसत कदाचित. आणि ह्यो ना ह्याची खोली आहे ना, इकडे दाखव खाली कॅमेरो, हे बघा ह्याची खोली आहे ना ती एवढी आहे, या साईडीक जशी दिसता ना तेवढी खोली आहे ह्याची, म्हणजे पाणी इकडे भरपूर आहे. म्हणजे करूक काहीतरी जर गेले ना तर नक्की होऊ शकतं इकडे, पण ह्यो ज्यासाठी बांधलेलं नाही त्यासाठी काय होत नाही. इकडे फक्त तुमका गुरा वगैरे जे चरवक येतात ना त्यांका पिऊक पाणी मिळत असतला पुढे. <coughs> आता मगाशी आम्ही गेलेलो होतो त्या ठिकाणी गेलेलो, तर तिकडनं थोडंसं म्हणजे खाली येऊ शकतात ती डोरा. आता आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो ना तर त्या ठिकाणी खाली उतराक रस्तो नाही बघा, एवढंसंच त्याची स्पेस आहे आणि पुढे पण तसंच आहे सेम, या साईडीक पण तसंच आहे. आता आम्ही त्या साईडीन तिकडनं तसे फिरान जातलो किंवा असे जातलो फिरान, तुमका ते पण दाखवतो. छोटासा तलावा टाईपच हा, इकडे पोहाक वगैरे येत असतील वरचे सगळे मित्र जे आमचे आहेत ते. बाकी याचो यूज काय होतच नसतलो, कशासाठीच यूज होत नसतलो एवढा मात्र नक्की हा. याच्यात मासेमारी पण काय करू शकत नाही, कारण याच्यात मासे वगैरे काहीच नसतला, काय गावत नसतला. मागे एक व्हिडिओ केलेली होती, कुर्ले पकडून आम्ही इलेलो किंवा चढणीचे मासे, तर ते पुढे त्या त्या ठिकाणी. आता आपण ह्या बाजून जाऊया आणि बघूया कुठे कुठे काय काय कितपर्यंत गेलो आतो. जास्त पुढे नाही जाऊया आपण, तिथपर्यंत जाऊया, तिथून मग पुढे आपल्याक मिळत जाऊ.
हे बघा खाली आहे तुमका दिसता ना ओंबाळ फुटला आता, असे बऱ्याच ठिकाणी आहेत. हे बघा याच्यावर ना ओव्हरफ्लो पण झाला असताना ज्यावेळी जास्त पाऊस होतो त्यावेळी, पण बऱ्याच ठिकाणी पाणी जात आहे बघा खालना. चला तर इथून आपण आता वर जाऊया आणि त्यासाठी जाऊया पुढे. मित्रांनो वारं एवढं भन्नाट आहे ना इकडे, खरोखरच तुम्ही जर येशाल ना एक दिवस तर भारी वाटत तुमका. म्हणजे इकडे जर एखादं बंगलो वगैरे असत आणि त्याच्या टेरेसवर जाऊन मस्तपैकी खुर्च्या टाकून बसायचा, हा हा एक नंबर. हे बघा ना साईडने पूर्ण हिरव्या हिरव्या हिरव्या, मागे माझ्या पावसाचे ढग दिसतात, ते मोठं पाऊस येतो आता पुढे. ऋषी पुढे चलता, आम्ही आता पुढे जातो. पुढे पुढे अजून एक तुमका स्पॉट दाखवतो आम्ही. सड्यावर म्हणजे काय जरी फिराक नसला ना तरी एवढा समाधान नक्की आहे मात्र की वारो भरपूर येता आणि अजिबात दमल्यासारखे वाटणार नाही, दमाक होणार नाही मेन म्हणजे, एवढाच सुख हा. मित्रांनो ह्यो तोच डॅम हा जो आता तुम्ही बघितलास. ह्यो बघा जास्त मोठं असं नाही पण खूप भारी वाटतं इकडे. गणपती विसर्जन पण इकडेच करतं ते. ती बघा तिकडे सगळी घरात ती माड वगैरे दिसतात ना तुमका हे सगळे, आणि समोरून आपल्याक दिसतात बघा. पावसानं सुरुवात केल्या ना म्हणजे आमका आपल्याक लवकरच मिळत आता पाऊस. चला पुढे जाऊया आपण आणि यो व्हाळ परत क्रॉस करून या साईडीक जाऊया आपल्या साईडीक, आणि तिथून पुढे मग घरी जाऊया. इकडे सिक्युरिटी आहेत बाबूचे, बाबूचे कुत्रे आमका बघू गेले वास घेऊ नक्की बाबा हे खयच्या प्रदेशात नाही इलेत, कसाब बिसाब नाही ना हे कोण, याडी चेक करू गेलेत. ए इकडे इकडे, हा ओळखल्यानी, चल टाटा टाटा. मित्रांनो हे बघा सफेद सफेद जो दिसताना सगळं पट्टो, ही सगळी फुलाच आहेत पूर्ण तिथपर्यंत, खूप लांबपर्यंत. आणि समोर आपले छोटंसं पॉईंट दिसत असतो तो बघा, अण्णा फिरता, अण्णा आपली प्रजा घेऊन इलो खाली. मगाशी आम्ही होतो त्या मांगरा बापल्याच्या मांगराकडे होतो, थंयसून आता इथपर्यंत इलो हा घेऊन. हे जे पक्षी आरडतात ना, आता जो पक्षी आरडला तो तो बघा तो, ते पक्षी तुमका सहसा माळावर दिसतात किंवा वाटेवर दिसतात एखाद्या सुनसान जागी. तर तो एक इंडिकेटर असता त्यांचो, म्हणजे कोणतरी येता, कोणतरी असे प्राणी जनावरं वगैरे दिसली ना की तो पक्षी असो आराडता आणि तो झाडावर वगैरे बसत नाही, जमिनीवरच बसता. ऋषी त्याचं नाव काय त्या पक्षाचा? टिटवी, टिटवी काय टिवळी असं काय काय काहीतरी बराच नाव हवं. हां गावाकडे हटाट एवढे म्हणतात ते का, कमेंटमध्ये सांगा कोणाक माहिती असत नाव तर. तो बघा थंय बसलो पक्षी तोच, तो बघा आवाज. तुम्ही आमच्या सड्यावर प्रजा घेऊन आलात त्याबद्दल तुमचे हार्दिक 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 आभार. तर अण्णाचं हे बघा स्वागत केलं आम्ही, आणि अण्णाची प्रजा ही बघा इकडे आहे या साईडला, दोरा घेऊन इलो सगळं. मी कांबळा घालून होते काटे घे हातात. तर मित्रांनो, ह्या कांबळा असताना ह्या पावसापासून याचा संरक्षण होता, थंडीपासून पण होता. हे थंडीत पावसात सगळ्यासाठी ह्या उपयुक्त एकदम कांबळा आहे बघा. आणि किती रुपये घेतलेलं या? 400 रुपये. कधीच्या काळात?
मागे बराच.
मागे बरीच वर्ष झाली 400 रुपये. कारण आताचे जे येतात ना कांबळी, आमच्या बाजारात पण येतात विकू, जवळजवळ 1200 रुपये 1500 रुपये किंमत सांगतात एका <coughs> कांबळ्याची.
600 रुपये.
तर ह्या 400 रुपये घेतलं एका बरीच वर्ष झाली आहेत, तरी अजून असं तसंच असं आहे बघा. त्यात पावसाचं एक थेंब येऊचो नाही आतमध्ये, जर तुम्ही पूर्ण असा लपेटून घेतलास तर. आणि या घातल्यावर पण ना वारू बिरू लागा तो बंद झालो. म्हणजे सगळ्या बाजून संरक्षणसाठी या कांबळा बेस्ट आहे.
नाही.
<laughs> मारकुटो तो हा, बारको हा तो, बारको मारकुटो. आवाज माका पण येता काढू. गाय आई <laughs> अण्णा सांगता ऋषीन गाय घेतलं सांग, पण गाय नाही बैल आहे.
नाही नाही.
म्हणलं गाय आता दिसत नाही का गाय. बरी आहे बघा, गुनी गुनी गाय.
शांता.
हा.
शांता बाई.
शांता. मारकुटो तो हा तिकडे, तो बघ त्यासाठी का तो. एवढीच आहेत ना अण्णा? 1 2 3 4 5. वर्षाचे 12 महिने अकडे चराव असता ना. तू घेऊन येताना ह्यानीच घेऊन येतो रोज. वर्षाचे 12 महिने अकडेच सड्यावरच. पाणी काय घालतं त्यांका?
म्हणजे घराकडे.
तकडचा नाही, तकडचं पाणी यूज कशा करतात आता? इथे बंदरावर गेलेलो ना, त्याचं पाणी यूज काय करतात?
त्या पाणी होत नाही ना.
म्हणजे पावसाळा संपलो की पाणी फक्त ते गणपती विसर्जन करतात तेवढाच, बाकी ते पाणी नाही काय यूज.
हा, तेवढं. खाली आमच्या 24 तास पाणी खाली, पण ते अशी ढोरं नेत नाही ना आता.
काय तो रघु काका सांगत होते तो त्या ठिकाण काय आता
आता काय ते.
त्या काय काय म्हणतात काय रे ऋषी त्याचं नाव? तेलो माको.
हां, चालते ना ते.
तर मित्रांनो, इकडे या साईडला एक ठिकाण गेल्या वेळी जी आंब्याची व्हिडिओ बघितलास ना, त्याच्या खालच्या साईडीका जा रघु काका बोलले आहेत. लवकरच त्याचो आम्ही तुमका श्रावणमध्ये व्हिडिओ दाखवतलो. आता श्रावण चालू झालोच उद्यापासून, पहिलं सोमवार आहे उद्या, तर तुमका ती पण आम्ही व्हिडिओ दाखवू. आणि त्या साईडीक एक ना ह्या तर तुमका मगाशी सांगितलंय त्याच मी, आग लागलेली आणि वड पूर्ण तो आगीत मध्ये जळान गेलो आणि त्याच्या खाली, त्या वडाच्या खालीच शिवपिंडी मिळाली आहे एक. तर ती पण व्हिडिओ तुमका मी दाखवीनच या श्रावणमध्ये. पावसाचे ढग आता या साईडचे सगळे गायब झाले आहेत, म्हणजे आता पाऊस येण्याची शक्यता कमी आहे. या साईडीक थोडंसं काळोख केला नाही बघा, पुढे पाऊस त्या साईडीक लागा शकता. आणि वारो या साईडीक ना, कारण malvan इकडे आ, या साईडीक समुद्र हा पूर्ण, त्याच्यामुळे वारो असो हा. पश्चिमेपासून पूर्वेकडे हा वारो. ही आपली पूर्व दिशा या साईडीक ती. मित्रांनो, गणपती बाप्पा जेव्हा येताना तेव्हा माटी एक वापरतात ती ही हरणा. ही बघा, ही हळूहळू हळू आता तयार होत ती बघा. ही दिसतात ना पिवळी पिवळी फुला, नुकती सुरुवात आहे यांची. आता श्रावण महिना चालू झालो आहे, त्याच्यामुळे श्रावण महिन्यात ज्यावेळी ऊन पडताना, ऊन पडल्यानंतर एकदा यायचं इकडे बघू, एवढं भारी वाटतं ना. त्या साईडीक सफेद पूर्ण, या साईडीक पिवळा, मध्ये मध्ये ती फुलं कसली तरी गुलाबी रंगाची बघा ही समोर दिसतात ती, रंगीबेरंगी दिसता पूर्ण. हे बघा, ही बघा, ही फुला गुलाबी उपयोगाची, ही उपयोग खयच नाही करत. ही बघा ही गुलाबी फुला पूर्ण मध्ये थोडा गुलाबी, त्यानंतर इकडे पांढरा, या साईडीक पिवळी. ही बघा, ही बघा, ही बघा, ती बघा, ती पिवळी पिवळी दिसतात हरणात ती सगळी रंगीबेरंगी पूर्ण. चला अण्णा आता एका साईडीन जातो, आम्ही दुसऱ्या साईडीन जाऊया खाली. मित्रांनो, मगाशी बोललोय ना मी त्या साईडीक, तर बघा धनगर वाडवा, म्हणजे आपले धनगर सगळे मित्रांचीच घरं आहेत सगळ्या. आणि बघा इकडे आता बोकडं आहेत, जे दिवसातनं 2 वेळा चराक घेऊन जातात. सकाळी 10 वाजता जातात ते 1 वाजता येतात दुपारी, परत परत 3 3:30 वाजता गेले काय संध्याकाळी ह्या टायमात. म्हणजे आता वाजलेत किती, जवळजवळ 5 5:30 वाजले ना, 5:30 वाजले तरी बघा ही बघू शकतास तुम्ही या साईडीक बोकडा चरतात ती. हे बघा पाटी पण आहेत बरीच, जवळजवळ 2 खंडी बोकडा होती. एक खंडी म्हणजे त्यांचा एक माप आता, एक खंडी म्हणजे 20 बोकडा, 2 खंडी म्हणजे 40 बोकडा जवळपास. यांच्यासोबत त्यांचे सिक्युरिटी पण असतात, 2-3 कुत्रे. आणि मोजण्याचा पण एक प्रकार असतो त्यांच्याकडे, कलरवर ते मोजतात होय ना, कलरवर त्यांच्या लक्षात राहतात की ह्या कलरची किती, त्या कलरची किती. त्याच्यामुळे मग
ना तशी ना अमुक शेळीचा पोर इला कसा ते अमुक शेळीचा इला कसा.
ते वळखतास कशी तुम्ही आता किती आपली बोकडा ती बरोबर सगळी किती इली काय ना, ह्या कसा वळखतास?
बरोबर रंगार लागतो आम्ही.
रंगारच ना, म्हणजे रंगावर.
होय, अमुक शेळीचा पोर इला ना तर अमुक शेळीचा इला ना, आमच्याची आजी इले ना, अशा बघतो.
हां हां, अमक्याची आजी इली नाही, अमक्याची काकी इली नाही, असं ते लक्षात ठेवतात. <laughs> तर आपल्या इकडचीच आहे काकी, तर तिकडे घरात त्यांची, ही बघा या साईडीक दिसतात ती, तर तिकडे त्यांची घरात.
होय.
आणि ही आता बोकडा घराकडे घेऊन गेले का त्याच्यानंतर मग परत डायरेक्ट उद्या.
हम्म.
चला किती समृद्ध जीवन आहे ना ह्या सड्यावरचा. एवढी मस्तपैकी या बोकडांच्या संगतीमध्ये राहान. ह्या बघा चराव किती, ह्या पूर्ण काप असला तरी चराव बघा किती आता. ही बघा चरतात सगळी बोकडा, ही बघा सगळी इकडे आहेत, ही बघा आजूबाजू. त्यानंतर ढोरांचा पण जीवन, ढोरा पण इकडेच चरव आणतात सगळा मस्तपैकी वारो. त्यात पण महत्त्वाचा म्हणजे कुठल्याही नेटवर्कचा इकडे तुमका म्हणजे कुठल्याही टॉवरचा नेटवर्क इकडे तुमका येतला. आयडिया असू देत, एअरटेल असू देत, जिओ असू देत, BSNL असू देत. हे बघा, हे प्रत्येक कलरची वेगवेगळी आहेत ना, त्यांच्या बरोबर लक्षात असतात की कुठच्या रंगाचा कुठचा आपला खंय मिस झाला काय, ही त्यांना सवय झालेली आहे. चला ऋषी तिकडे थांबलो आपली वाट बघित. आता आपण जाऊया दुसऱ्या वाटेन. तो बघा तिकडे मजद्याच्या साईडीक पण बघा पाऊस किती भरलो होतो जबरदस्त तो बघा. आणि तिकडे चालू पण झालो आता. वा तिकडे पाऊस चालू झालो की नाही हे कसा ओळखायचा आता पण तुमका दाखवते मी. या साईडीक बघा ते डोंगर दिसत ना शेवटला एकदम, जर मोठ्या स्क्रीनवर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमका स्पष्ट दिसत. तिकडे टॉवर दिसता एक छोटंसं, ते जे डोंगर दिसतात तिकडे पण काळे ढग आहेत पण स्पष्ट दिसतात ते डोंगर, म्हणजे तिकडे पाऊस चालू झालो नाही. आणि तसेच पुढे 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 येईलास ना की हे बघा इकडचे डोंगर अस्पष्ट झाले आहेत, म्हणजे त्या डोंगर पलीकडे रवले आहेत, अलीकडे त्याच्या पाऊस हा. आणि ह्या साईडीक आपल्याला दिसतात ती ही झाडा, म्हणजे मधी आहे ना, मधी थोडासा धुरकट धुरकट दिसता, म्हणजे त्या साईडीक पाऊस चालू झालो. तो आता पाऊस ह्या साईडीक वारो आहे ना, म्हणजे त्या साईडीक तो आता मजद्याच्या बाजून कणकवलीच्या बाजूक त्या साईडीक जातलो तो बघा तसो. जर तेच ढग किंवा तेच पावसाचे अस्पष्ट हे ढग जर या साईडीक असते तर समजायचं की आता पाऊस येतलो आहे इकडे, मग ते असे येणार होते कारण वारो या बाजून येताना. तर असं ओळखायचा पाऊस कुठच्या बाजून येता खंय येता आता तो बघा. आता तिकडचे ढग अस्पष्ट होते ते लगेच 1-2 मिनिटात पुढचे झाले, तसेच आता पुढचे होतले, असे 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 पुढे पुढे जातले आहेत. पूर्ण काळोख केलेलो आहे पावसाच्या ढगांनी. मित्रांनो हे जे तुमका माइलस्टोन दिसतं छोटे छोटे, आता ह्याचा माझा बोट दिसता ना, ह्या बोटाच्या हयच बघा एक असे दगड रचून रचून ना एक छोटंसं म्हणजे असा हे केलेला पूर्ण एकावर एक दगड ठेवून, तसंच तर बघा पुढे ते. तर ही जी आहेत ना ही बॉर्डर असता प्रत्येक गावाची, म्हणजे सड्यावर असू देत किंवा इतर कुठे असू देत, तर ती एका गावाची बॉर्डर असता. आता ही <clears throat> जी दिसता ना ही बॉर्डर या साईडीक आपल्या माळली येता, त्या पलीकडे त्या साईडीक मजदे येता आपला, आणि तशीच पुढे पुढे या साईडीक ना हकडे तसे ठेवले, तर त्या साईडीक पुढे वेरली येता, वेरळ, वेरली आपलो गाव तो मसुऱ्याक जाताना आपल्याक लागता तो, म्हणजे वेरळ इकडे माळली आणि इकडे मजदे, असे तीन गाव ह्या सड्यावर जॉईंट होतात. आणि आता आपण असो ते माळलीमध्ये असो, बेल्याच्या वाडीतनं नारायण मंदिराकडनं आपल्या वरती गेलेलो आपण.
तर मित्रांनो या ऋषीचा घर हा, या बघा. रात्रीचं मी शक्यतो इकडेच असते. आजूबाजू की बघा झाडा किती आहेत, मोठी मोठी माड, आंबे, फणस, सगळी झाडं तुमका इकडे बघूक मिळतली. हे छोटे छोटे काय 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 वाली बिली आहेत घातलेले. त्यानंतर हे कुठची कुठची अजून हत बरेचसे वेली वगैरे लावलेले आहेत. तर हे आपल्या कोकणातलं घर हा. इकडे बघा, या बघा चिकूचा झाडा, त्यासाठी रघु काकांचा फोपळी आहेत, माड आहेत, त्यासाठी अशी बरीचशी झाडं आहेत. इकडे फुलझाडं आहेत जास्वंदीची. हे बघा किती मस्त प्रसन्न वाटतं. यासाठी केळीची झाडं आहेत, ही रतांब्याची झाडं आहेत. तर अशी सगळी झाडं वगैरे आजूबाजूक आहेत. तर मित्रांनो तुम्ही आता पावसातला जीवन बघितलास, तुम्ही सड्यावरचं जीवन, समृद्ध जीवन, अशाच टाईपचं ना थंडीत पण जीवन असतं. त्यावेळी काय होता, पाऊस नसता पण जा धुके असताना सकाळच्या टायमिंगला किंवा संध्याकाळच्या वेळी जर धुके असताना तर पूर्ण असे धुक्याची एक म्हणजे एक पॅटर्न असताना एक छोटंसं पट्टो असता, तो पूर्ण असता आणि सगळीकडे असा धुक्याच धुक्या असता मस्तपैकी. ती पण तुमका मी नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवीन. तर आजची ही व्हिडिओ कशी वाटली तुमका तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आपला कोकणातला समृद्ध जीवन जा आपण सड्यावरचं आता बघितलं, प्रत्येक वेगवेगळे एक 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 पॉईंट बघितलो आपण, तर ते तुमका कसे वाटले तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अजून तुमका कुठच्या प्रकारचे व्हिडिओ बघू आवडतील ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी ते पण करूचो नक्कीच प्रयत्न करीन. पण ही व्हिडिओ तुमका कशी वाटली ती पण कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोचवा. आणि जर कोणी सबस्क्राईब केला नसाल तर ते सबस्क्राईबचं बटन दाबून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळात. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.